नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथील महेश खाजगी बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपल्याकडे आलेले आहेत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी कापसाचे बाजारभाव बघा. सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 7765 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7850 रुपये क्विंटल. खरीददार आहेत मंजित कॉटन प्रायव्हेट लिमिटेड, सेलू. पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7800 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7860 रुपये क्विंटल आणि रेंटचा दर आहे 7400 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7780 रुपये क्विंटल. खरीददार आहेत मंजित प्रायव्हेट लिमिटेड. पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7830 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7830 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7805 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती 7805 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती रेंटचला दर मिळत आहे 7100 रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7870 रुपये क्विंटल. बघा, पुढील पावती सेलू या ठिकाणी फरदडला मिळत आहे किंवा रेंटसला दर मिळत आहे 7555 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी 7555 रुपये क्विंटल.